तीस तारखेला आपण आझाद मैदानावर आंदोलनासाठी भेटणार असं मला बापूने आता सांगितलंय मी आजच बापूंच्या समोर मुख्यमंत्री यांची भेट घेतो आणि जे आपलं महामंडळ स्थापन झालेलं आहे ते कशा पद्धतीनं लवकरात लवकर कार्यान्वित करता येईल यासाठी बापूंबरोबर मी स्वतः पाठपुरावा करतो त्याचा आणि तीस तारखेला मी पण तुम्हाला भेटतो तर माझी माझी विनंती आहे की मी स्वतः कॅबिनेट मंत्री असल्यामुळे मी देखील शासनाचा प्रतिनिधी आहे त्याच्यामुळं आंदोलन आपण स्थगित करावं मी स्वतः मुख्यमंत्री मोदयांशी दोन्ही उपमुख्यमंत्री मोदयांशी बोलतो आणि याच्यानंतर सकारात्मक मार्ग काढवा नाही नक्की मी शिंदे साहेबांशी आज बोलेन दोन्ही उपमुख्यमंत्री मोदयांशी देखील बोलतो आणि कुठचाही नाविक समाजावर अन्याय होणार नाही याची जबाबदारी शासन म्हणून आम्ही घेऊ याची अजिबात चिंता करू नका माझी फक्त विनंती एवढीच आहे माझी विनंती एक लक्षात घ्या नाविक समाजाला न्याय देण्यासाठीच आपण महामंडळ गेलं की नाही मग त्याचं कशा पद्धतीनं पुढे न्यायचं ते मी आणि बापू बघतो मी मुख्यमंत्री मोदी यांची बोलून घेतो आणि तुम्हाला लायक त्याच्यातनं सकारात्मक मार्ग काढून देतो बस